हाय, शुभ सकाळ. कशी आहे तुमच्याकडं थंडी? आमच्याकडं तर भरपूर थंडी पडलेली आहे. तर आज अशाच एका अभिनेत्याला घेऊन आलेली आहे मी तुमच्या भेटीसाठी. बाई वाड्यावर या. आठवलं का कुणाचा डायलॉग आहे हा? हरहुन्नरी कलाकार, बऱ्याच पिक्चरमध्ये खलनायकाची भूमिका केलेली. माझा पती करोडपती माहीत आहे का तुम्हाला? त्या पिक्चरमध्ये काम केलेले निळू फुले. पिंजरा पिक्चरमध्ये पण काम केलेलं आहे त्यांनी. जरी तसे वाटत असले खलनायक, पण तसे ते म्हणजे मनाने ते चांगले होते निळू फुले. कुणाकुणाला माहीत आहे निळू फुले, कमेंटमध्ये सांगा. भरपूर असे पिक्चर दिलेले आहेत. आणि जोडी तर त्यांची बघा, अशोक सराफबरोबर जोडी आहे त्यांची पिक्चरमध्ये. माझा पती करोडपती या पिक्चरमध्ये कोणी कोणी बघितलेला आहे हा पिक्चर ते पण सांगा. आणि कोणाकुणाला निळू फुले आवडतात ते पण सांगा. जरी खलनायक असले तरी पण ते म्हणजे चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. असं घाबरायचं काही कारण नाही त्यांच्याबद्दल. बऱ्याच पिक्चरमध्ये काम केलेलं आहे त्यांचं. म्हणजे पुण्यामध्ये व्यवसाय होता त्यांचा, त्यांच्या वडिलांचा भाजी विकायचा. आणि बरंच काही काही म्हणजे सामाजिक सेवासुद्धा केलेली होती त्यांनी. निळू फुले यांची तिरकी नजर. आणि त्यांचा अजून एक डायलॉग होता, गावात नवीन पाखरू आलंय वाटतं. तर हा पण डायलॉग कोणाकोणाला माहीत आहे ते पण सांगा बरं का. आणि ग्रामीण भागात जर ते गेले ना तर बायका त्यांना शिव्या दिल्याशिवाय राहत नव्हत्या. तर असे हरहुन्नरी कलाकार निळू फुले, बऱ्याच पिक्चरमध्ये काम केलेलं आहे त्यांनी. खलनायका जास्त करून त्यांनी खलनायकाच्या भूमिका केलेल्या आहेत. मला वाटतं की त्यांनी फक्त माझा पती करोडपती याच्यामध्ये <clears throat> वडिलांचा रोल भारी निभावलेला आहे. सासऱ्याचा, सासरे आणि वडील दोन्ही पण. माळी काम करता करताच म्हणजे त्यांचं शिक्षण पण कमी झालं. 10वीपर्यंत फक्त त्यांचं शिक्षण झालेलं आहे. पुण्यातले आहेत ते. मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगणार आहे बरं का. हां, समजून घ्या. कुणाला जास्त <clears throat> जास्त माहिती असली तर तुम्ही सांगू शकता. हरहुन्नरी कलाकार निळू फुले, खलनायकाच्या भूमिकामध्ये तरबेज असे निळू फुले. अजून बरंच काय काही मला काय जास्त आठवत नाही, आपली थोडक्यात माहिती सांगते मी. बाई वाड्यावर या, हा तर डायलॉग त्यांचा लई प्रसिद्ध आहे.
आणि अंधश्रद्धा निर्मूलन ह्यासाठी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा शेवटचा सिनेमा, अजून एक पिक्चर त्यांचा हळद रुसली कुंकू हसलं, या पिक्चरमध्ये सुद्धा त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. म्हणजे गावातील एक प्रख्यात व्यक्ती होती त्या पिक्चरमध्ये दाखवलेला आहे. तो पण पिक्चर कोणी कोणी बघितलेला आहे ते पण सांगा तुम्ही. एक नंबर असा तो हळद रुसली कुंकू हसलं, तो पण पिक्चर लई भारी आहे त्यांचा. सगळेच म्हणजे सगळ्याच पिक्चरमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका केलेली आहे असं नाही, त्यांनी बऱ्याच पिक्चरमध्ये वडिलांचा रोल केलेला आहे, मित्राचा रोल केलेला आहे. भरपूर असे चांगले चांगले सिनेमे दिलेले आहेत त्यांनी. मला जेवढं आठवतं तेवढं मी फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण ओढून ताडून केलेलं मला आवडत नाही. मी जेवढे म्हणजे पिक्चर बघितले त्यांचे त्याच्याबद्दलच मी बोलत आहे. आता मला काही जास्त आठवत नाही मी, कारण आता जास्त पिक्चर बघत नाही. तर मला जेवढं आठवतं तेवढंच बोललेलं आहे आणि मी फक्त माझ्या शब्दात सांगितलेलं आहे. मी काही म्हणजे असं लिहून घेतलं आहे त्याच्या आणि बोलते असं काही नाही. जेवढं मला माहीत आहे त्याच्याबद्दलच मी बोलते आणि जे मला माहीत नाही ते मी काही बोलणार नाही. शेवटचा सिनेमा गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा त्यांचा शेवटचा सिनेमा. आणि 140 पिक्चरमध्ये, मराठी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे त्यांनी. हिंदी पण पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. असे हरहुन्नरी कलाकार निळू फुले, मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे खलनायक आणि त्यातलेच माणूस म्हणून एक नंबर असणारे हे कलाकार निळू फुले यांच्याबद्दल छोटीशी माहिती दिलेली आहे मी तुम्हाला. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असला तर सांगा की तुमचे व्हिडिओ आवडतात. कोण नवीन असेल तर त्यांनी Minaxi Burud या चॅनलला नक्की भेट द्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात, जरा वेगळा म्हणजे प्रयत्न करत आहे मी, तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण तुम्ही सांगा. आणि आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.